पुन्हा एकदा. नमस्कार मंडळी, आपण जी विहीर बघितली ती आहे सोनेगाव, जिल्हा उस्मानाबाद इथली.
नमस्कार.
आता ह्या विहिरीची पाणी पातळी बघा गेलं तर बघा अगदी फुटावर आहे. याचं कारण काय तर सोनेगाव गावानं गेल्या वर्षी वॉटर कप स्पर्धा दोन हजार अठरामध्ये भरभरून चांगली कामं केली. त्याचा परिणाम म्हणून आज विहिरीला दीड फुटावर एका फुटावर पाणी आलंय आणि पाणी बघा स्वच्छ निवळशार पाणी आहे.
पिण्याची
एका बाजूला उस्मानाबाद तालुका टँकरची मागणी करतोय, पंधरा ते सोळा गावामध्ये टँकर चालू झालेत, बऱ्याच गावामध्ये भांडणं चालू झालं आहेत.
दुष्काळ.
हे असं वातावरण असताना हे आपलं सोनेगाव अगदी दीड फुटाच्या एका विही एका एका तीस फुटाच्या विहिरीला एका फुटापर्यंत पाणी आलेलं बघतोय आपण.
पाणी.
हा चमत्कारच म्हणता येईल. धन्यवाद.